नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात शेती एक जीवन हे आपले यूट्यूब चॅनल. जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आपण बघत आहोत महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. लासलगाव व कोपरगाव व श्रीरामपूर बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव, आवक किती व जात प्रत लाल उन्हाळी कांदा अंदाजे आवक किती, कमीत कमी दर व जास्तीत जास्त दर व सर्वसाधारण दर असे बघणार आहोत आपल्या या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. लासलगाव बाजार समिती लाल कांदा अंदाजे आवक चौदाशे ब्याण्णव, कमीत कमी दर आठशे रुपये ते जास्तीत जास्त दर पंधराशे एकतीस रुपये, सरासरी चौदाशे रुपये. कोपरगाव उन्हाळी कांदा एकवीसशे अठ्ठावीस अंदाजे आवक, कमीत कमी दर एक हजार रुपये ते सोळाशे सहासष्ट, सरासरी चौदाशे पन्नास रुपये. कोपरगाव उन्हाळी कांदा सव्वीसशे आठ आवक, कमीत कमी दर नऊशे ते जास्तीत जास्त दर सोळाशे, सरासरी चौदाशे पंचवीस रुपये. श्रीरामपूर उन्हाळी कांदा अंदाजे आवक आठशे चौदा, कमीत कमी दर आठशे ते जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये, सरासरी तेराशे रुपये. असे होते या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.